जे मतदान झाले तिथे ई व्ही एम मशीनचे स्ट्रॉंग रूम ठेवण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी C C T V footage हे बंद झाले होते. याला दुजोरा जिल्हाधिकाऱ्यांनी दिला की चार मिनिटं डिस्प्ले बंद होते, पण अशी चर्चा आहे की किमान सहा ते सात तास हे सी सी टी व्ही बंद होते.
आम्ही निवडणूक आयोगाला, ऑब्झर्वरला तक्रार केलेली आहे. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये लोकांनी भरभरून त्या ठिकाणी मतदान केले. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती आहे, काय होईल ई व्ही एमचं, काय होईल. आणि दुर्दैवाने जर जनरेटरचा बॅकअप असताना, इन्व्हर्टरचा बॅकअप असताना जर अशा पद्धतीने लाईट फेल्युअर होत असेल तर ही संशयास्पद बाब आहे. प्रशासनाला मी इशारा देतो, आपण लोकशाहीचा खून करू नका. लोकांनी लोकांचे मनं आणि मतं दिलेली आहेत, त्याच्यासाठीचा आपण या पद्धतीची सुरक्षा यासाठी ठेवले का? एका बाजूला सांगता आम्ही सिक्स टायर सिस्टीम ठेवली आहे, सहा लॉकर्स आहेत, ट्रेजरीमध्ये कीज आहेत, आणि दुसऱ्या बाजूला तुमचे तिथे लोड शेडिंग किंवा त्या ठिकाणी जेव्हा इन्व्हर्टर परत यावं लागतं बॅकअपला, तुम्हाला जनरेटरचा उपयोग होत नाही. म्हणजे ही बाब संशयास्पद आहे. याची आम्ही त्या संबंधित जे कोणी आहेत ज्यांच्यामुळे हे दुर्लक्ष होते त्या संबंधितांवर कार्यवाही झाली पाहिजे, ही मागणी आयोगाकडे आणि ऑब्झर्वेटरी केली आम्ही.
दादा विषय दादा विषय असा होता, ज्यावेळेस सी सी टी व्ही कॅमेरे बंद झाले होते त्यावेळी भाजपचे कार्यकर्ते तिथं आलेले होते. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे नाव किंवा पी एनचे नाव सांगून तिथले जे प्रभारी अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यावर प्रभाव दबाव टाकून मध्ये आत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे.
भाजपचे पदाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांसोबत किंवा त्यामध्ये आत फिरत होते, म्हणजे ही मला असं वाटतं ही गंभीर बाब आहे. त्यामुळे आमचे कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक देखील त्या ठिकाणी प्रचंड आहे.
मी गेलो होतो, पण त्यांनी त्या हे विचारलं.
आणि आमचे प्रतिनिधी ज्यावेळेस गेले त्यावेळेस त्यांनी निवडणूक प्रतिनिधी सांगितली.
नाही, मी तिथं गेलो, मी तिथं पोचल्यानंतर मला त्यांनी विचारलं प्रतिनिधी म्हणून कार्ड आहे का? तर कार्ड माझ्या प्रतिनिधी मी लोकसभेचा नव्हतो. मी लगेच कुलभूषण पाटील यांना फोन लावला आणि त्यांना तिथे बोलवलं. मी त्यावेळेसपर्यंत बाहेर थांबलो. म्हणजे अशी परिस्थिती आमच्यासाठी हा न्याय होता का, असा आमचाही तो प्रश्न आहे.